यांच्या आणि सिद्धांत भाऊजींच्या मित्राच्या बहिणीचं लग्न होतं, पण मला वाटलं ते 28 तारखेला होतं, पण ते होतं 26 तारखेला. अचानक ज्योतीने फोन केला, मग मी आहे तशी तयार झाले. यांना कामावरून बोलून घेतलं फास्टमध्ये. ज्योतीने ते येऊन थांबले होते आणि मग नंतर ते गाडी आली. नंतर आम्ही गाडी मस्त जाऊन बसलो. बघा देवाचे पप्पा आणि देवा किती पळू राहिले. मला काय पळता येत नाही. गाडीला मस्त लावलेलं होतं लग्नाचं ते जायचं काय निमंत्रण पत्रिका. आणि इथं बसलो होतो आम्ही गाडीमध्ये मागच्या सीटवर. मला जास्त त्रास होतो गाडीमध्ये, तरी पण मी बसली. आणि देवाच्या पप्पांना तर अजिबात सहन होत नाही मागच्या सीटवर. त्यांना गाडी ड्रायव्हिंग केली तरच कम्फर्टेबल राहतात ते. त्यांना त्रास होत होता, मला त्रास होता. कसं बसं गेलो. देवा मस्त बसून गंमत जमत बघत होता. फास्ट मस्त असं गेलो. देवा मोबाईलमध्ये थोडासा बघत होता काय चाललं आहे काय नाही. थोडा राहिला. नंतर बोगद्यातून मस्त गाडी गेली. काळा कुट्टा अंधार होता, तरीसुद्धा आम्ही मस्त गप्पा मारत मारत चाललो होतो. इकडचं तिकडचं जेवढं आम्ही दिवसानंतर भेटलो की सगळं काही एकत्र बोलत असतो. आणि इथं बघा, फायनली आता येणार होतं आपला जो स्टॉप आहे तिथं आपण येणार होतो. आणि इथं बघा, इथे एवढं ट्रॉफिक होतं. आणि नंतर आम्ही थोडासा रस्ता चुकलो होतो, रिवर्स जाऊन परत त्या बोगद्यातून पुढे शिरलो. आणि अंधारामध्ये काही उमजलं नाही, कारण खूप दिवसानंतर आलो होतो इकडच्या साईडला आणि गप्पाच्या नादामध्ये कुठल्या कुठं चाललो होतो. आणि सरळ जायचं होतं आपल्याला शिरवळला. शिरवळला ते लग्न होतं. पण एवढं आहे की लग्न राहिलं आहे बाजूला, लग्न विग्न उरकलं असणार आहे. आम्ही फक्त जाऊन आता जेवण करणार आहे. म्हणजे जे लग्नाला नाही गेलो पण जेवणाला गेलो. आणि आता थोडंसंच राहिलं होतं. तिथं अक्षय लॉन्स नावाचं हे बघा, हे अक्षय लॉन्स सिद्धांत भाऊजींनी मला ते दाखवलं होतं. आणि तिथं आहे लग्न. आणि मी साडी काही घातली नाही. ज्योती त्यांनी मस्त आवरलं होतं, कारण की मला अजिबात कम्फर्टेबल होत नाही फोर व्हीलरमध्ये, मी राहू शकत नाही साडीवर. तर मग मी फक्त जशी होते तसा एक सिम्पल ड्रेस घातला, जो की होळीला घातला होता. आणि छान असं इथं बघा, मी असं आवरलेलं होतं सिम्पल सिम्पल. देवाला दिलं होतं ज्योतीकडं. लग्नाला पोहोचलो. लग्न तुम्हाला म्हटले होते की मी लग्नाला काही भेटणार नाही, पण लग्न झाल्यानंतर जे जेवण असतं ना, त्यासाठी आम्ही गेलो होतो. चला मग आता मधी जाऊ आणि नवरी नवरदेवाला कॉंग्रॅच्युलेशन करू.
तुलाच बघतोय.
आपला काही विषयच नाही आला ना एवढा. देऊ. ए. आजी म्हणा, आजी. ए चल मम्मा, चल.
तो खुश झाला, त्याला जागा भेटली.
बाय देऊ.
इथं मस्त मोकळ्या जागेवर आम्ही आलो. साईडला जेवणं चालू होती, आम्हाला पण जेवण करायचं होतं. आणि मग मस्त फोटो वगैरे काढले नवरी नवरदेवासोबत. नंतर तेव्हा बघा इथं कसा धिंगाणा करतोय, मस्त पळत होता. छोटे छोटे पोरं होते तिथं मोकळ्या जागेमध्ये हॉलमध्ये. तर मग तो मस्त खेळत होता आणि छोटे छोटे पोरं पण येऊन त्या संग घेत होते आणि तो ओरडायचा त्यांना. तर खूप मस्त वाटत होतं, कारण एवढ्या मोकळ्या जागेत तो कधी येत नाही शक्यतो, कारण आपलं घराच्या तिकडं गल्ल्या गल्ल्या आहे, गावासारखे आपला एरिया आहे, त्यामुळे एवढी काही जागा नसती. नाही बघा या पोरी संग खेळत होता.
काय तुला शेंबडी पोरगी आवडेल का?
खेळू दे ना.
नको पटू अशा शांबड्या पोरी. चांगली तरी पटू.
देवा दे तू म्हण मला मावला पप्पी दे.
माऊला पप्पी दे मम्मा, पप्पी दे माऊला. जेवण वगैरे केली आणि गाडीत पटकन जाऊन बसलो आणि निघलो होतो गप्पा मारत मारत. आता एक मेंबर आमच्या संग वाढले होते, यांचे तिसरे मित्र आलेले होते इथं. ज्योती, मी आणि आमचे हे आणि देव आम्ही मागं बसलो. पुढं मस्त त्यांचे मित्र बसले. देवा पुढं मागं म्हणजे येत होता. कधी ते एक दादा होते त्यांच्यासोबत जाऊन बसायचा, कधी आमच्या संग येऊन बसायचं. पण
आणि माझ्या बर्थडेला ना त्यांनी मला प्रपोज केलं, तर मला रिंग आणलेली त्यांनी.
जाऊन पण तुला थांब नाही थोडा वेळ.
इथं चांगली लव्ह स्टोरी चालू होती सिद्धनाथ भाऊजी आणि ज्योतीची. आता फायनली ते दादांना उतरून द्यायचं होतं आणि आम्हाला जायचं होतं आता आमच्या घरी.
चल भाऊ, मी यांना सोडून येतो, तू मस्त जा हा.
बाय बाय, व्यवस्थित जा.
Bye bye. घरी गेल्यावर फोन कर. तू इकडनं गाडी काढ पहिले, हे बी एवढे लोक डेंजर आहेत, तुला काहीतरी करतील त्यापेक्षा मी हा लवकर काढ. 3 दिवस झाला तिकडं.
हा का? गाडी इथंच आहे का मग त्याची तेव्हापासून?
वो अपने वो
इथं मस्त जागा पण आहे, इथं थांबव गाडी इथं कडेला सध्या टू व्हीलरच्या पुढं.
अजून पुढं एकदम एंडला थांब.
मारवाड्याकडनं नाही.
नाही, पुढच्या पुढच्या याच्याकडे थांबव इथं बस, मस्त जागा पण आहे.
हा. इथं साईडला आहे. जसं प्यायची.
मी उतरून बसून पिणार आहे.
काय पिणार?
गाडीत बसून नाही पित मी कधीच. कुठे गेला रे?
दररोजच्या रस्त्यावर येऊन उभं राहिलोय. आपल्या पप्पाने ठेवला का?
लोकांना म्हणलं असतं आम्ही असंच पित आहे.
असं वाटतं लय कुठं तरी हिंडायला आलोय बाई इथं घर. घरी जाण्याआधी खूप गरम झालं होतं गाडीमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला इथं थंड प्यायचं होतं स्प्राईट आणि माझा आम्ही इथं घेतलेला आणि मस्त पीत बसलो. देवा बघा किती नाटकं करतो, नुसता रोडवर पळत होता तो.
तिकडं नको बेबी, तिकडं नको. अरे
गाडी आली, फोर व्हीलर आली तिकडनं.
कंट्रोल या.
तिकडनं गाडी आली.
हात पकडला जातो तुला. हे पाजू त्याला थोडं.
Bye bye. हे देवा, बाय बाय. ते बोलले होते की घरी येऊन सोडतो, पण आम्हाला थोडंसं गाडीमध्ये नकोच वाटत होतं, कारण दोघांना त्रास होत होता. मग त्याच्यामुळे आम्ही पायी पायीच निघलो गप्पा मारत मारत. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईबही करा.